शिवशाही बलात्कार प्रकरणातला नराधम दत्ता गाडेला अखेर अटक. स्वारगेट पोलिसांनी गुनाट गावात ठोकल्या बेड्या. गुनाट गावात मध्यरात्री उसाच्या शेतात थरार. नराधम आरोपी दत्ता गाडेचा आत्महत्येचा प्रयत्न. गुनाट गावच्या ग्रामस्थांचा हा दावा.
आरोपी आहे. एक दोन मिनिट.
पीडित तरुणी ओरडली का नाही? घटनेवेळी हाणामारी प्रतिकार झालेला नाही. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचं हे अजब वक्तव्य. चारचाकीमुळे थांबला 2 कोटी 25 लाख लाडक्या बहिणींचा लाभ, तर पुढच्या महिन्यामध्ये महिलांना एकत्र मिळणार 3000 रुपये. कामाच्या ठिकाणी डुलकी घेणं किंवा आराम करणं आता गुन्हा नाही. संविधानानुसार लोकांना झोपण्याचा, आराम करण्याचा अधिकार. कर्नाटक हायकोर्टाची ही टिप्पणी. नाश्त्याला इडली खायला आवडत असेल तर सावधान, कारण इडली बनवण्यासाठी पॉलिथिन पेपरचा वापर. इडलीमध्ये प्लास्टिकने कॅन्सरचा धोका.